जिल्ह्यातली दहशत मोडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि त्यामुळे साहजिकपणे त्यांची अशी अपेक्षा होती की ज्यावेळेस फेटा बांधायच्या मी असलो पाहिजे एक चांगली भावना त्यामध्ये आहे आणि म्हणूनच आज आम्ही फेटा बांधून सत्कार केला आणि विजय साजरा केलेला विधानसभेमध्ये सुद्धा आमचा विजय चांगलाच राहणार आहे आम्ही एकत्र पद्धतीनं लढू आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये जी दहशत चाललेली आहे सत्य आणि पैशाच्या माध्यमातून ती आम्हाला मोडून काढायची विरुद्ध प्रचंड सत्तेचा गर्व असणाऱ्या लोकांविरुद्धची लढाई होती ती अत्यंत यशस्वी रीतीनं ते लढलेले आहेत करतोय जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातली दहशत मोडण्याचा प्रयत्न आम्ही करतो आहोत आणि त्यामुळे साहजिकपणे त्यांची अशी अपेक्षा होती की ज्यावेळेस फेटा बांधायचा मी असलो पाहिजे एक चांगली भावना त्यामध्ये आहे आणि म्हणूनच आज आम्ही फेटा बांधून सत्कार केला आणि विजय साजरा केलेला महाविकास आघाडीतला जिल्ह्यात चांगली परिस्थिती आहे आता विधानसभेमध्ये सुद्धा आमचा विजय चांगलाच राहणार आहे आम्ही एकत्र पद्धतीनं लढू आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये या जिल्ह्यामध्ये जी दहशत चाललेली आहे सत्ता आणि पैशाच्या माध्यमातून ती आम्हाला मोडून काढायची कशा पद्धतीने महाविकास आघाडी महाविकास अजून आम्ही प्राथमिक चर्चा सुद्धा आमची काही झालेली नाही आम्ही परि पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेनंतर आज अद्याप एकत्र आलेल नाही परंतु आता विधानसभेचं अधिवेशन आहे अधिवेशनाच्या अगोदर एखाद्या वेळेस बसू अधिवेशनाच्या काल खंडात आम्ही बैठक करू आणि अधिवेशनानंतर ही सगळी चर्चा सुरू होईल खरं जे आमच्या शेतकऱ्याला नडवण्याचं काम या सरकारकडून होत असताना दिसत आहे आम्ही पाहिलं कांदा उत्पादक शेतकऱ्याचे हाल सोयाबीनचे हाल कापसाचे हाल दुधाचे हाल आणि याच्यामध्ये त्यांना शेतकरी हा भारतीय जनता पक्षाला कायम दुय्यम वाटत आलेला आहे आपण शेतकऱ्याचे किती हाल केले तरी तो काही करू शकत नाही ही भावना त्यांची चालली त्यांची आंदोलनं शेतकऱ्याची मोडण्याची पद्धत जरी पाहिली तरी आपल्याला लक्षात येते की त्यांचे शेतकऱ्याबद्दल भावना काय आहेत त्यावेळेस आता दुधाचा प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे खूप मोठा रोजगार दुधाचा हा राज्यामध्ये आहे दुधावर खूप मोठा रोजगार आहे खूप मोठी अर्थव्यवस्था आहे आणि जनतेचीही गरज आहे अशा वेळेस वेळोवेळी ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस सरकार पाठीशी उभं राहत असतं आणि मदत करत असतं त्या दूध उत्पादकाला मदत करावं लागते ती करत असतं कारण दुधाचा धंदा करणं ही काही सोपी गोष्ट नाही खूप कष्टाची गोष्ट आहे एक एक लिटर दूध निर्माण करणं हे खूप कष्टाचं असतं त्याला ते परवडलं पाहिजे याच्या दृष्टीनं काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे सर दूध ही गरज सुद्धा आहे परंतु या सरकारमध्ये शेतकऱ्याबद्दल दूध उत्पादकाबद्दल जी काही भावना आहेत की कुठंतरी जिवाळ्याची असली पाहिजे ती नाही हे सिद्ध होत असते आमची अपेक्षा आहे त्यांनी निर्णय घ्यावे दूध उत्पादक चांगला चांगलं मदत करावी निलेश लंके खासदार झाले हा महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य माणसाचा विजय आहे म्हणजे सामान्य कुटुंबातला एखादा तरुण कर्तृत्व निघतो त्यालाही यश मिळू शकतं हे सिद्ध करणारी अशी अत्यंत लोकशाहीतली महत्वाची घटना ही घडलेली आहे धनदांडग्यांविरुद्ध प्रचंड सत्तेचा गर्व असणाऱ्या लोकांविरुद्धची लढाई होती ती अत्यंत यशस्वी रीतीनं ते लढलेले आहेत काही कारणानं माझी भेट होऊ शकली नव्हती ती आज झालेली आहे त्यांचं स्वागत केलंय आम्ही